पण आपल्या दावणीला कॉकटेल आलाय, एक वेगळाच आनंद देऊन जातं आणि अक्षरशः म्हणजे ना आपल्याला बाजीची आठवण करून देतं. काय सांगाल दादा? आज बघतोय की आपल्याला मथुर पण म्हणजे मैदानामध्ये नाही दिसला, मग उद्याचं नियोजन कसं काय आहे मथुरचं? कारण काय उद्या एक मोठा बिनजोडचा मैदान की सगळी फॅन फॉलोईंग वाट बघते की मथुर घाटावर कधी येणार आहे, घाटावर कधी येणार आहे. तर त्या फॅन्स फॉलोईंगसाठी काहीतरी आहे का आनंदाची गोष्ट?
काय होतं माहिती आहे का, जिथे जाणार आपण हे काय करतात, तिथनं निघल्यावर कुठं गेलाय कुठं पोचलाय ही पोस्ट केल्यानंतर काय नियोजन म्हणजे आपले सर्व नंदी सर्व मैदानामध्ये पलताना दिसतीलच, कारण की मथुर असेल किंवा अजून आपल्याला दावणीला टॉपचाच नंदी दिसेल अजून एक सुद्धा.
दादा खरेदीचा काय विषय आहे का?
खरेदी तर आहेच, काय विषय नाही, दादा सांगेलच काय असेल नसेल.
दादा एलियनचा काय विषय, नक्की खरेदी होणार आहे का करार वगैरे?
एलियनचा काय विषय आहे ते थोड्याच दिवसामध्ये.
म्हणजे मथुर आणि बकासूर ही जोडी पळालेली होती, आपल्याला ही जोडी कधी पळताना बघायला भेटेल का? कारण का सगळी जण बोलतात की ही जोडी एकत्र यावा, दोन्ही देव, एक मुंबईचा देव आणि एक घाटावरचा देव, कुठं ना कुठं तरी एकत्र आल्याच्या नंतर आनंद पण वेगळा असेल.
100% ही गाडी 100% असेल तिथं आपली शर्यत सुद्धा तिथे पण जमते इताड्याला. मथुरच्या किंवा एलियनची दोघांशी एक गाडी आपली चांगली आणि मोठी गाडी तिथे दिसेल.
मागच्या वर्षी आपल्याला मैबे आणि मथुर पलताना बघायला भेटणार होता किंवा आपला अभिजित भैयांचा सर्जा आणि आपला मथुर पलताना बघायला भेटणार होता. मित्रांनो मथुरचा छोटा भाऊ म्हणजेच आपला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा रॉकेट आलेला आहे सर्जा गुलाल घेऊन आणि कॉकटेल देखील आलेला आहे. तसेच सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 तो देखील बघा स्वागत करते आपल्या छोट्या भावाचा. बघा मथुरची नजर बघा, एकदम कडक रुबाब आणि कडक फिटनेस आपल्या मथुरची. मित्रांनो इथे यायचं आणखी एक कारण म्हणजे मथुरला पण बघायला भेटतं तो. आणि इकडं पब्लिकला सध्या ठाम पलताना बघायला भेटतं कॉकटेल 1001. मित्रांनो बघू शकता मथुरचा रुबाब कसा आहे, तीच रग आणि तीच धमक ठेवून आपला मथुर. बघूया उद्याचं नियोजन वगैरे कसं काय असेल ना ते समजेलच. ये बघ रग बघ बाई कसा काम आहे, बेकार काम बेकार, उचलापट संघटना. नमस्कार शुभम दादा.
नमस्कार
दादा, आजच्या उसाटण्याच्या मैदानामध्ये दोन प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटल्या आणि दोन्हीमध्ये आपल्या घरच्या गाडीने गुलाल घेतला. आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद तर भरपूर सारा आहे, कारण की घरची गाडी आमची पळाली आणि अतिशय जोरात अशी गाडी पळाली आणि चांगला असे दोन गुलाल घेतले, त्याच्यामुळे आज खूप आनंद आहे.
दादा, संपूर्ण फॅन्स लोकांची आज कुठे ना कुठेतरी इच्छा पूर्ण झाली. बरेच दिवस आपण घरची गाडी शर्यतीला पळवण्याचा प्रयत्न करत होतो. मथुर आणि सर्जा पळवण्याचा प्रयत्न करत होतो, पण कॉकटेल आणा, कॉकटेल आणाचा प्रेक्षकांचा सगळ्यांचा हट्ट होता आणि तो हट्टास्तव आणल्याच्या नंतर आपण बघतोय लगातार तीन शर्यती झाल्या आणि तिन्ही शर्यतीमध्ये गुलाल भेटला.
तीन शर्यती झाल्या. मागच्या खेडकालीच्या मैदानात सुद्धा चांगली अशी गाडी झाली सर्जा आणि कॉकटेलची. आणि आजच्या मैदानात सुद्धा दोन बिनजोड झाल्या. चांगल्या अशा दोन्ही पण गाड्या होत्या. आपला आधा दुसरा साज आहे, पण अतिशय चांगला असं एक जुटीने आणि एक जोमाने पळतोय आणि चांगला असं स्पीड लागतोय.
दादा, कॉकटेलकडे बघता काय वाटतं? जेव्हा आपण मागच्या टायमाला आणलेला तेव्हा पण मस्त खालती मान घालून पळत होता, टॉप स्पीड लावत होता. आता पण त्याच्यापेक्षा आणखी थोडासा जास्त स्पीड लावायला लागला, कारण का आता दुसरा झाला आणि चांगला पळतोय.
हो, कारण की मागच्या वेळी पण चांगलाच पळत होता, पण थोडा मस्ती करत होता म्हणून आपण त्याला तिकडे ठेवला होता. आता थोडा शांत आलाय, त्याच्यामुळे इकडे उतरवलं आणि चांगलाच स्पीड लावतोय कॉकटेल. आणि चांगल्या अशा दोन्ही पण गाड्या म्हणजे दोन्ही पण ज्या आजच्या गाड्या झाल्या त्या दोन्ही गाड्या चांगल्याच होत्या समोरच्या. एक होती आपले कोनगाव भिवंडी आणि पिंपलासा बैल होता आणि दुसरी गाडी होती गोपीनाथ शेटतुंगे त्यांचा एक बैल होता आणि त्यांचा पण घरचा साज होता. चांगल्या अशा दोन्ही गाड्या झाल्या आणि गाडी आपली दोन्ही वेळा विन झाल्या.
दादा, आज बघतोय आपण आपल्या दावणीला कॉकटेल आलाय, एक वेगळाच आनंद देऊन जातो आणि अक्षरशः म्हणजे ना आपल्याला बाजीची आठवण करून देतं, काय सांगाल?
100%, कारण की जसा बाजी पळत होता तसाच कॉकटेल पण पळतोय. बाजीची कुठेतरी कमी भरून काढते कॉकटेल, कारण की अतिशय सुंदर असा दोन्ही साईड पब्लिकने पळतोय आणि चांगला असाच पळतोय. जसा बाजी खालनं ला शेवटपर्यंत पळायचा तसाच कॉकटेल सुद्धा पळतोय.
दादा, बघतोय त्याचं स्पीड म्हणजे एकदम वाढलेलं दिसतं कॉकटेलचं सध्या, काय सांगाल?
100%, कारण की आपले जे राजू भाऊ आहेत त्यांनी त्याची चांगली अशी मेहनत घेतलेली आहे आणि शरीरसुद्धा त्याचं सेम मथुरगतच झालेलं आहे आणि त्याच्यामुळे चांगला असा स्पीड लावतोय.
दादा, आज बघतोय की आपल्याला मथुर पण म्हणजे मैदानामध्ये नाही दिसला, मग उद्याचं नियोजन कसं काय आहे मथुरचं? कारण का उद्या एक मोठा बिनजोडचा मैदान, सगळे फॅन्स लोक अशा अपेक्षा लावून बसलेले आहेत.
बघूया, अजून तरी काय नियोजन नाही आहे. संध्याकाळी दादा आल्यानंतर चर्चा करून काहीतरी नियोजन करून 100% मथुर पळवायचा प्रयत्न करूया आपण.
दादा, बघतोय की सगळी फॅन फॉलोईंग वाट बघते की मथुर घाटावर कधी येणार आहे, घाटावर कधी येणार आहे, तर त्या फॅन्स फॉलोईंगसाठी काहीतरी आहे का आनंदाची गोष्ट?
100% मथुर घाटावर पळवायचं आहे, पण पळवायला न्यायच्या आधीच जे म्हणजे काय आपले यूट्यूब असेल किंवा इन्स्टा असेल याच्या माध्यमातून पूर्ण इकडे तिकडे पसरवून टाकतात. त्याच्यामुळेच मथुरला आम्ही मुंबईला पळवतो, कारण की काय नियोजन आहे एकाचं दोन करून टाकतात. त्याच्याचमुळे मथुरला जास्तीत जास्त बिनजोडलाच पळवलं जातोय. त्याचं एकमेव कारण हे आहे, कारण की पूर्ण म्हणजे कुठं नेलाय, कधी निघलाय, काय केलंय या सर्व गोष्टीची म्हणजे फालतू चर्चा केली जाते. त्याच्यामुळेच बैलाला पण कुठेतरी थोडाफार त्रास होतोय, आम्हाला त्रास होतोय.
त्याच्यामुळे आम्ही थोडा घाटावर नेण्याचं टाळलं आहे. पण लवकरच चांगलं असं नियोजन येत्या म्हणजे थोड्याच दिवसामध्ये घाटावरती मथुरचं दिसणार आहे.
ओके.
आणि आपल्या इकडे मुंबईला सुद्धा तीन फेऱ्या चांगलं असं मैदान पडलेलं आहे.
हं.
सोनूशेठ बोपतरावांनी घेतलेलं आहे. तिथं पण मथुर पलताना दिसेल.
दादा म्हणजे असं का होतंय बघा, कारण का बघतोय आपण जेव्हा मथुरची फॅन फॉलोईंग आहे तेवढी घाटावरती जाणार असेल तर त्यावेळेस पण चर्चा होते, पण कुठं ना कुठं तरी चर्चा झाल्याच्या नंतर कुठं उतरले मग तिथं पण त्याला बसायला थोडासा त्रास होतो किंवा काय त्रास होतो तुम्हाला त्या टायमाला?
100% भाऊ, काय काय होतं माहिती आहे का, जिथे जाणार आपण हे काय करतात, तिथनं निघल्यावर कुठं गेलाय, कुठं पोचलाय ही पोस्ट केल्यानंतर काय होतंय, मथुरला बघण्यासाठी गर्दी, मथुरचा फॅन फॅमिली म्हणजे भरपूर सारा मित्र परिवार आहे किंवा त्याच्यावरती प्रेम करणारे भरपूर सारे लोक आहेत. ते तिथं आल्यानंतर आपल्याला पण त्यांना बोलता येत नाही की ते पण सुद्धा तिथं लांबून येतात आणि आपण सुद्धा इथनं लांबूनच जातोय.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. जातो.
200-300 किलोमीटरचा प्रवास करून आज आपण मुंबईवरनं तिकडे जातो. ते पण लोक काही येतात लांबनं लांबनं बघायला मथुरला जिथे असेल तिथे. पण त्यावेळी काय होतंय का, मथुर पब्लिक असल्यानंतर थोडं बसत नाही, त्याच्यामुळे त्याला पण त्रास होतोय, आम्हाला पण त्रास होतोय.
बसत नाही. हम्म.
याच्यामुळे थोडं टाळलं आहे घाटावरती जाणं.
बरोबर. दादा मैदानामध्ये आल्यावर ह्या गोष्टी चालतात म्हणजे त्याला फोटो काढला किंवा काय सांगाल?
हो ठीक आहे, मैदानामध्ये जेव्हा येईल बैल, जेव्हा घरनं फ्रेश होऊन मैदानामध्ये येते तेव्हा काय वाटत नाही मैदानामध्ये. पण ज्यावेळी जिथं आहे मुक्कामाला तिथे कशी गर्दी झाल्यानंतर बैल बसत नाही आणि बैल थोडा मस्ती पण करतोय.
हम्म.
त्याच्यामुळे सर्व गोष्टी थोडा प्रॉब्लेम येते किंवा अडचण येते. बैलाचा आराम नाही झाल्यानंतर मैदानात गेल्यावर थकवा वगैरे येणं, कुठेतरी 19-20 होणं, अशा गोष्टी घडत असतात.
हम्म, हम्म. बरोबर. हं. दादा मार्च आणि एप्रिल महिना एकदम बैलगाडी क्षेत्रामधील एक मोठा शर्यतींचा महिना म्हणून ओळखला जाणार आहे. कारण का मार्च महिन्यामध्ये 1 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत ज्या मोठी मोठी मैदानं आहेत, जसं बघायला गेलं तर कासेगावचं मैदान आहे, आपल्या बिंजोडमध्ये एक आपल्याला जे नेहमीप्रमाणे 4 तारखेला एक आपल्या इताडे भिवंडीला मोठं मैदान बघायला भेटेल कपिल शेटच्या वाढदिवसानिमित्त. आणि तसेच सोनू शेठ भोपतरावचा आहे 31 मार्चला, परत एकविरा केसरीचं मैदान आहे. मग एवढी सगळी मैदान आहेत, नियोजन कशा काय प्रकारचे करणार आहात?
नियोजन म्हणजे आपले सर्व नंदी सर्व मैदानामध्ये पलताना दिसतीलच, कारण की मथुर असेल किंवा अजून आपल्याला दावणीला टॉपचाच नंदी दिसेल अजून एक सुद्धा पलताना.
हं.
आणि तोही जसा मथुर, सर्जा, कॉकटेल पलतोय तसा तोही का नेहमी गुलालात दिसेल आणि लवकरच सर्व नंदी आपले पलताना दिसतील.
ओके. दादा खरेदीचा काय विषय आहे का?
खरेदी तर आहेच, काय विषय नाही, दादा सांगेलच काय असेल नसेल ते.
हं.
पण आहे 100% काय ना काय नवीन बघायला भेटेल.
वा. दादा आता थोड्या दिवसापूर्वी ना आपल्याला या दावणीला एक चांगला नंदी आलेला बघायला भेटलेला, एलियन म्हणून चांगला पळाला. मथुरमध्ये पण आपण जोडून गाडी सोडलेली, एकदम टॉप स्पीड लावतं. आणि बऱ्याचशा जणांना आता पण समजलं असेल की मथुर फेऱ्याला किंवा का कमी पळतो? कारण का जेव्हा मागे गाडी असते ना त्याला मागे बघण्याची सवय लागलेली आहे. बघा त्या दिवशी जोडून गाडी सोडली तरी पण मागे बघत होता तो. काय सांगाल?
हो, 100%. कारण की गाडी लांब राहिल्यानंतर तो थोडा मागे बघतो. तसंच सर्जा पण गाडी मागे राहिल्यानंतर मागे बघत राहतो. त्याच्यामुळे थोडा त्या दिवशी त्या गाडीला थोडासा कमी स्पीड लागला. पण ज्यावेळी सामने चांगली गाडी असेल त्यावेळी त्या गाडीला सुद्धा टॉपच स्पीड लागेल.
दादा, एलियनचा काय विषय, नक्की खरेदी होणार आहे का करार वगैरे?
एलियनचा काय विषय आहे ते थोड्याच दिवसामध्ये सर्व प्रेक्षकांना आणि जेवढी फॅन फॅमिली आहे त्यांना कळेलच. मी काय बोलायची गरज नाही, दादा काय असेल ते सांगतीलच. पण एलियन सुद्धा आपलाच आहे आणि आपल्याच नावावरती पलताना दिसेल मुंबईमध्ये सुद्धा.
दादा, त्या नंदीकडे बघून असं वाटतंय का खरोखर काहीतरी काम करू शकतं? त्या दिवशी सुट्टीला कुठेतरी मारायला गेला बैल आणि ती गाडी क्रॉस गेली, नाहीतर त्या गाडीचा पण चांगला गुलाल बघायला भेटला असता.
100%. कारण की एलियनकडे बघता म्हणजे जे मथुरने घडवलंय ते त्याच्यामध्ये घडवायची क्षमता दिसते. आणि बघूया लवकरात लवकर जे कोणी नाही केलं ते एलियन करेल अशी आमची अपेक्षा आहे.
बघा, कुठं ना कुठं तरी सगळ्यांनाच अपेक्षा लागलेली आहे. दादा, ही फॅन फॉलोईंग आहे ती तुमच्याकडनं बरीचशी अशी अपेक्षा ठेवून राहिलेली आहे. त्यांची अपेक्षा पूर्ण करायला आज बघतोय कॉकटेल पण आहे, सर्जा पण आहे. या या जोडीकडे बघता पण एक वेगळाच फॅन बेस निर्माण होणार आहे. घरची गाडी आहे, काय सांगाल?
100%. जेवढी फॅन फॅमिलीची अपेक्षा, इच्छा जे पण काय आहे ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. फक्त त्यांनी समजून घेतलं पाहिजे. मी प्रत्येक बाईटमध्ये बोलतच आलोय की घाई करू नका. काय होते, बैल कुठं उतरले, कधी उतरले हे पहिलेच सर्व गोष्टी टाकून मोकले होतात. त्याच्यामुळे थोडं इकडं तिकडं होत असते. असं काही करू नका मित्रांनो. आणि जे पण काय आहे ते मैदानामध्ये गेल्यानंतर काही गोष्ट केली तरी चालते. एकदा मैदानामध्ये उतरल्यानंतर काय विषय नाही.
हम्म, हम्म.
पण ज्यावेळी घरी बैल असतोय त्यावेळी पूर्ण जे काही नियोजन असेल ते पहिलेच टाकून मोकले होतात, सांगून मोकले होतात.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे थोडंफार त्रास होतच असतोय.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे असं काही करू नका.
बरोबर.
जे पण काय असेल ते मैदानामध्ये गेल्यानंतर तुमची इच्छा आहे ना मथुर मैदानामध्ये दिसला पाहिजे, 100% तो मैदानामध्ये येतोय. त्याचं काय नियोजन असेल ते मैदानामध्ये आल्यानंतर समजेलच. त्याच्यामुळे कोणतीही गोष्टीची किंवा कोणतीही पोस्ट करण्याची घाई करू नका.
बरोबर आहे. दादा, बघायला गेलं तर आता मोठं गाडा मालक पण या गोष्टीपासून थोडंसं लांब राहायला लागलेत. कारण का अपडेट देणं बोला किंवा बैल पळणार आहे कोण पैऱ्यामध्ये, या गोष्टींपासून आता लांब राहायला लागले. जसा बकासूर पण बघा निघतोय तर अचानकच निघतोय, सुंदर झाला, बॉस झाला, असे बरेचसे मोठे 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 नंदी आहेत. ते अगोदर म्हणजे समजायचं, पण आता कुठेतरी त्या गोष्टी कमी झालेल्या आहेत.
कारण काय विषय भाऊ माहिती आहे का, बैलगाडी क्षेत्र हा जेवढा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे. कारण की आम्ही प्रत्येक गोष्टीला सामोरे गेलेलो आहे. त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे कधी काय होतं आणि काय होत नाही. त्याच्यामुळेच मी प्रत्येक वेळी सांगत असतो का असं करू नका. पण काय आहे, ऐकत नाही, जाऊ दे ते एवढं तेवढं. पण जे आपल्याकडून मी जेवढं सांगायचा प्रयत्न करतोय, आम्ही जेवढी मेहनत घेतोय तेवढ्याच त्यासाठी आम्ही प्रत्येकाला सांगत असतो की असं करू नका म्हणून.
बरोबर.
कारण की ज्यावेळी इथे बेड्यावरती राहून जे करायला लागते ते केल्याच्या नंतरच समजतंय की बैलांना कोणता म्हणजे किती कष्ट घ्यायला लागतात आणि किती व्यायाम किंवा किती काय करायला लागतंय ते.
100%. बरोबर आहे. अक्षरशः 7 ते 8 किलोमीटर डेली चालवणं प्रत्येक नंदीला, ते पण खाऊ गोष्ट नाही. त्याच्यामुळे आज आपल्याला दावणीला बघायला भेटेल फक्त 3 किंवा 4 बैल. आता अर्जुन पण आपण पाठवलेलं आहे. काय सांगाल?
अर्जुन पण आपल्याच इथे होता. अर्जुन पण आल्यानंतर दोन गुलाल घेतले. जेवढे पण 1001 दावणीचे नंदी आहेत तेवढे गुलालातच कंटिन्यू बघायला भेटतात.
चांगले घेतले.
आणि अर्जुन सुद्धा आपण कोकणामध्ये पाठवले, आपले ऋषी भाऊ आहेत मोरे त्यांच्याकडे पाठवला आहे.
हं.
तो पण कोकणामध्ये जेवढे आपले फॅन बेस आहे त्यांच्यासाठी पलताना दिसेलच.
ओके. दादा, बरेचसे फॅन्स लोकांचे आता कमेंट सेक्शनमध्ये येऊन सांगत होते की 31 तारखेला मोठं मैदान येतं. त्या मैदानामध्ये एक वेगळाच आनंद देऊन गेलेला क्षण म्हणजे मथुर आणि बकासूर ही जोडी पळालेली होती. आपल्याला ही जोडी कधी पळताना बघायला भेटेल का? कारण का सगळी जण बोलतात की ही जोडी एकत्र यावा. दोन्ही देव, एक मुंबईचा देव आणि एक घाटावरचा देव, कुठं ना कुठेतरी एकत्र आल्याच्या नंतर आनंद पण वेगळा असेल.
100% ही गाडी पळताना दिसेल. आमचं मागेच वैभवचं आणि माझं बोलणं झालं होतं किंवा आपले रणजित सर असतील त्यांचं सुद्धा आमचं बोलणं झालं होतं. मथुर आणि बकासूर म्हणजे जेव्हा ज्या दिवशी ठरेल त्या दिवशी 100% कुठे ना कुठे पळताना दिसेल. कारण की प्रेक्षकांची आणि फॅन फॅमिलीची इच्छा आहे की ही गाडी पळावी आणि ती गाडी पुन्हा एकदा पळताना दिसेल आणि 100% गुलालच घेणार त्यावेळी.
हं. दादा, आता जास्त पण वेळ नाही घेणार. बघा, बरीचसे मैदानं पडलेले आहेत. एक एक दोन दोन दिवसाआड मैदान आहेत. नंदी आपल्याकडे भरपूर आहेत. मग खास आकर्षण म्हणून सगळी जण मथुरलाच विचारत असतात. मग एक एक दोन दोन दिवसाच्या गॅपवरती, दोन दोन दिवसाच्या गॅपवरती आपल्याला मथुर निघताना बघायला भेटेल का?
नाही नाही, मथुर नाही. एक मैदानात सर्जा कॉकटेल दिसेल किंवा एक मैदानात मथुर दिसेल. असंच 4-5 दिवसाच्या गॅपवरतीच म्हणजे जेवढे पण आपले नंदी आहेत तेवढे पळताना दिसतील.
हं. आपल्याकडे बघायला गेलं तर 3 फेऱ्याचं मैदान पण सोनू शेटनी घेतलेलं आहे. एकदम चांगली प्राईज आहे. त्या मैदानामध्ये येऊन आपले बरेचसे नंदी असतील. काय बोलता, मथुरचं नियोजन होऊ शकतं का त्या मैदानात?
100% मथुरचं नियोजन होईल त्या मैदानामध्ये. काय म्हणजे आता बोललो काही पोस्ट लगेच व्हायरल होणार, त्याच्यामुळं कोणती गोष्ट मीडियासमोर बोलायला पण हे वाटतंय, कारण की मथुर आपण पळवण्याचा तिथं प्रयत्न करू, पैरा सुद्धा चांगला करू आणि गुलालात राहण्याचा प्रयत्न करू.
<laughs> बरोबर आहे. हं.
पण काय कोणती गोष्ट बोललो तर हीच गोष्ट लगेच व्हायरल होते, त्याच्यामुळे काय बोलत नाही.
हं, हं. नाही, ठीक आहे दादा.
पण सोनू
कधीच तुम्हाला म्हणजे पैऱ्याबद्दल विचारत ना, कारण का ते तुमचं नियोजन असतं बघा. आज पैऱ्याबद्दल विचारलं तर उद्या बरेचसे असं जण, बरेच जण असतात की पैरे तोडण्याच्या मागे असतात किंवा अशा काही गोष्टी होतात. त्याच्यामुळे मी कधीच पैऱ्याचा विषय घेत ना. फक्त एक प्रेक्षकांना आनंद असतं की आपला मथुर सर्वांचा लाडका येणार आहे मैदानाला, म्हणून एक प्रश्न घेत असतो. तर तसे बरेचसे बिनजोडचे पण मैदान आहेत. जसं इताडेला पण झाला, एक चांगला मैदान आहे, तिथं आपलं 1001 दावण असेल का?
100% असेल तिथं आपली शर्यत सुद्धा तिथे पण जमते इताड्याला.
हं.
मथुरच्या किंवा एलियनची दोघांशी एक गाडी आपली चांगली आणि मोठी गाडी तिथे दिसेल होताना.
ओके.
आणि त्या मैदानात सुद्धा किंवा दोन नंदी किंवा जास्त नाही, एक किंवा दोनच नंदी तिथे आपले पलताना दिसेल, कारण की जास्त नंदी नेल्यानंतर गडबड होते, पोरं बिरं नसल्यानंतर थोडंफार प्रॉब्लेम येते. आणि आपल्या इकडे काय आहे, मैदान मोठं असल्यानंतर गर्दी पण भरपूर होते, त्याच्यामुळे मथुरलाच नेण्याचा प्रयत्न करू आम्ही तिथे जास्तीत जास्त.
गर्दी पण भरपूर होते. बरोबर. दादा, आज मैदान एक आगला वेगळा मैदान होता, त्या मैदानाबद्दल सांगा ना, कारण का बघा कुठं ना कुठं तरी आपण मथुरला नेला तर सर्जाकडे दुर्लक्ष व्हायचा, कॉकटेलकडे दुर्लक्ष व्हायचा. आज दोन दोन शर्यती केला, वेळ भेटला असता तर म्हणजे प्रत्येकाने दोन दोनच केलेले आहेत. काय सांगाल आजच्या या मैदानाबद्दल?
100% चांगली संकल्पना होती आज उसाटणा कमिटीची, कारण की असं मैदान होणं म्हणजे कालाची गरज आहे. कारण की ज्यावेळी आता उद्या जर हाच मैदान उद्या असता, आज पण काहीतरी 140-150 गाड्या काहीतरी झाल्या आणि उद्या पण 100% तेवढ्याच गाड्या होतील, कारण की भरपूर म्हणजे नंदी आज आले नाही मोठे, जेवढे गाड्या मालक आहेत तेवढे आले नाही आणि उद्या त्या गाड्या पलताना दिसतील मोठ्या मोठ्या आणि उद्या पण तेवढ्याच शर्यती होतील.
हम्म.
का याच गाड्या जर उद्या असत्या सर्व तर भरपूर जणांना रिटर्न जावं लागतंय.
बरोबर.
त्याच्यामुळे ही संकल्पना एकदम चांगली आहे आणि असंच मैदान याच्या पुढेही झालं पाहिजे.
हं. दादा, शेवटचाच प्रश्न घेतो. आता बघा तुम्ही बोललाय की इताड्याच्या मैदानात एलियन येऊ शकतं, आता तुम्हीच रिव्हील केलं, म्हणजे कधीपर्यंत आपल्याला येताना बघायला भेटेल? कारण का सगळ्यांना वाटलेलं की अजूनपर्यंत एलियन आपल्या दावणीलाच आहे, इथंच आपल्या फार्म हाऊसवरती आहे.
एलियनच्या थोडासा पायाला लागलं होतं, पण तिकडं पाठवलं आणि काल एलियन पळाला घोड्यामध्ये आतून बाहेरून चांगल्या अशा दोन गाड्या केल्या.
हम्म.
तोही लवकरच येईल इकडं, अपडाऊन त्याला चालू असेल. फ्रेश करण्यासाठी तिकडं पाठवलं जाईल त्याला, कारण की जो घोडा बैलातला बैल आहे, एक फेरं तिकडं दोन फेरं इकडं असं चालूच राहणार.
हं. दादा, राहुल दादांबद्दल काय सांगाल? कारण का जे जे नंदी म्हणजे एकदम टॉपमध्ये पलतात बोला किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांची आज ओळख झालेली आहे, त्यांच्या दावणीला एखाद्या नंदी पाठवण्यासाठी सगळेजण उत्सुक असतात. आज आता पण त्या दिवशी बघितलं की नाशिकवरनं आलेलं, खूप एक्सायटेड होते ती पाहुणे, काय सांगाल?
100% कारण की लय जणांचे फोन येतात, दादा आमचा बैल घेऊन येऊ का? आज पण दोन नंदी आले होते नाशिकवरनं, आपलेच होते म्हणजे मित्रांचे होते, ते सुद्धा आले होते आणि भरपूर सारे यांचा फोन येतोय की आमचा बैल घेऊन येऊ, तुमच्या नियोजनात पलवा किंवा तुमच्या नावावर पलवा. पण आपण आपलेच नंदी भरपूर आहेत, त्याच्यामुळे काय नियोजन जुलत नाही, त्याच्यामुळे आणत नाही.
बरोबर.
आणि दादाचं नियोजन आणि आपलं म्हणजे डोक्याने जी पण म्हणजे टॉपची वस्तू असेल दादा पारखूनच घेत असतो, कारण सर्जा झाला, कॉकटेल झाला, बाजी, जेवढे पण आहेत मथुर, म्हणजे दादाने सर्व गोष्टी बघूनच घेतले नंदीत.
हं.
आणि अजून असंच आपल्या दावणीला जे एवढे आपले फॅन फॅमिली आहे त्यांच्यासाठी नवीन काहीतरी काही ना काही दिसतच असेल.
100% 1001 दावण टिकवण्यासाठी आपण खूप सारे प्रयत्न करत असतात. दादा तर 100% बघतच असतात, पण मला तर वाटतं त्याच्यामध्ये पारख तुमची पण असेल, कारण का तुम्ही पण या बैलगाडा क्षेत्रामध्ये सगळे नंदी बघताय. आज मुंबईला पलताना बघताय किंवा घोडा बैलामध्ये पलताना बघताय, तुमच्या नजरेमध्ये कोणतं असं नंदी आहेत का की दादाला तुम्ही सुचवता?
100% जे म्हणजे आता आम्ही आमचं चालूच होतं खरेदी करायचं, मोठी खरेदी, पण बघूया आता. एलियन तर चाललंय आहे आपल्या दावणीला आलाय, चांगली आहे, म्हणजे टॉपची वस्तू आहे आणि चांगला आहे. त्याच्यामुळे आता दुसरं काय नवीन नाही, पण एलियनची म्हणजे पलताना दिसेल आपल्या दावणीला 1001 दावणीला.
नक्कीच दादा, चला शुभेच्छा देतो. शुभेच्छा देण्यापूर्वी एक शेवटचाच प्रश्न. बरीच जण बोलत होती की मागच्या वर्षी आपल्याला मैबे आणि मथुर पलताना बघायला भेटणार होता किंवा आपला अभिजित भैयांचा सर्जा आणि आपला मथुर पलताना बघायला भेटणार होता. नियोजनच होत नाही आता सध्या.
नाही, आपण सध्या मुंबईलाच पळतोय, त्याच्यामुळे घाटावरचं काय नियोजन नाही, त्याच्यामुळे या गाड्या पळताना दिसत नाही. पण मैबेला सुद्धा काय होतं, एक फेरा पाल्यानंतर त्याला पण थोडी पायाला दुखापत होते, त्याच्यामुळे ही गाडी पळायची राहिली आहे, पण लवकरच प्रेक्षकांची इच्छा पूर्ण होणार.
नक्कीच दादा, शुभेच्छा देतो तुम्हाला वेळातनं वेळ काढून. मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, गोट्यावरती आल्याच्या नंतर एक मोठी मुलाखत घ्यायला भेटते आणि नेहमी शुभम दादाशी चांगली मुलाखत किंवा एक वेळातनं वेळ काढून बोलण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे गोट्यावरची मुलाखत आपल्याला एक मोठी बघायला भेटते आणि सर्व प्रश्न तुमचे इथे सुटले जातात. तर शुभेच्छा दादा तुम्हाला देखील आजच्या या दोन्ही गुलालासाठी खूप सारा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
हां.